नमस्कार दोस्तांनो, बघा काल ही भिंत पूर्ण झाली आणि आज ही भिंत पूर्ण केलेली आहे, तुम्हाला दाखवतो. हो का, दक्षिणेकडली बाजू सुद्धा पूर्ण केलेली आहे आणि हा पूर्वेकडली बाजू पूर्ण केली आहे. आणि ह्या प्लास्टरला कशा नक्षीकाम केले बघा आपल्या मिस्त्रीनं, किती भारी केले बघा, तुम्ही बघू शकता. हो का, कारण का इकडं किचन कटा बनवायचा, ही किचन खुच खोली आहे आणि त्यामुळे वर इथं परशा बसवा लागते ना स्टाईलच्या, मग लय बहार दिसतं बघा. पुन्हा परशा चांगले बघा, रेश बीश कसे आखून केले बघा, खिडकी पण जोरात केलेली आहे बघा, वर पण नक्षीकाम केलेलं आहे बघा, जोरदार एकदम भारी खोली बनवलेली आहे बघा. प्लॅस्टरचा माल बघा, बघा थर झालाय बघा, पाक करून घेतले तरी पण तोड तोड राहिले बघा, लय पातळ माल झाला हो. काल इतका पाऊस आलता राव, रातभर पाऊस पडलेला आहे बघा मध्यम स्वरूपाचा. पाणी मात्र शेत वली गार झाली, पिकांना भारी झाले वाळू, त्यामुळे वली गार झाली, त्यामुळे पाण्याचा अंदाज आला नाही बघा. ही एक खोली स्वयंपाकाची जी खोली होती ती आज पूर्ण झाली आहे, फक्त वर थोडं काहीतरी राहिलेलं आहे, थोडंसं राहिले नाही, पूर्ण झाली. एक नंबर. जेवणाची सुट्टी झाली आहे बघा, जेवण बिवण सगळं मस्तपैकी केलेलं आहे आणि निवांत गप्पा हाणाय चालू आहे त्या बघा. कोड सोडवतीत बघा साहेब. काय चाललंय साहेब?
चालू काय?
कोड येतोय कोड सोडवायला लागते का एखादी?
लॉटरी बघतोय, लॉटरी. बघू लागली तर लागली, नशीब.
बघा नशीब उघडलं तर
हा.
बघा काय गेली.
नव नशीब उघडेल की.
बघू घे. पाण्यात दगड टाकल्याशिवाय कसा पावायचा?
<laughs>
काय तर हात पाहिल्याशिवाय चार दगड चापसल्याशिवाय बोट कशी गावायची?
भविष्यवाणी चांगली आहे तुमची म्हणा. बघा ये बाहेरचं बघा प्लास्टर एक नंबर झालेला आहे बघा. पाणी मारायला राहिले, रातभर पावसात पडले, आतनं सकाळी मारले तर वर लाईट गेली होती म्हणून थांबले. आता आली आहे बघा लाईट.
आली आली.
हा आता पाणी मारायचं आहे बघा, पाणी मारलं की लगेच कुट्टी करायची. आज पाऊस, आज तर काय अजून आभाळ दिसत नाही मग, पण काय माहिती आहे सांगू तुम्हाला दोस्तांनो, एका क्षणात वीज चमकली की पाऊस शंभर टक्के येतोय. कारण काय एक वीज चमकली का आभाळ काढते भरपूर, मग रातभर धूमधडाक्याचा पाऊस पडतोय. आता किती पाऊस येऊ द्या, आता भिजायची भानगड नाही, पाजूर लागायची भानगड नाही. एवढ्या आठ दहा दिवसात सगळं ओके म्हणजे ओके होणार आहे. आज सगळी गेली ती बघा लग्नाला, ह्या घराला राखान फक्त मी एकटाच आहे. जनावर ही सगळं पाणी ह्यांच्या हाताखाली द्यायला, बॅलर भरायला, हे सगळं आज माझ्याकडे आहे काम बघा. घरी कोण सुद्धा नाही, आज मी आहे फक्त एकटा. काय मिस्त्री आ
बोला की. आज लय शांत वाटायला लागले पुढे, लय शांत वाटायला लागले.
शांत वाटतंय का?
पूजा ताईची किरकिर नाही काय नाही, एकदम निवांत वाटायला लागले. नाही सारखं मिस्त्री, नाही सारखं मिस्त्री वा घरी, इथं काम थांबवायला सारखी अडचण कामात हो.
ए भ्यायचं नाही, भ्यायचं नाही, पण आता भेज काही काम नाही.
आता काय गरज नाही बीजी, आता आजचा दिवस तर बेगर टेन्शनचा आहे.
म्हणजे आजचा दिवस बिगर किरकिरचा गेलाय.
हा.
कालवा नाही, गोंधळ नाही, काय नाही.
कालवा नाही काय नाही, सोय पडली तर आवाज येत एवढा शांत.
अहो एवढं मोठं घर आहे पण ह्याच माणसाचा आवाजच नाही. आणि माझा एकट्याचा आवाज किती घुमायचा आहे हो. मिस्त्री तुमच्या गावाला पाऊस पडला का नाही काय सांगोलला?
रात्री लय झालाय पाऊस, हे रागेल झाला पाऊस लय.
लय झाला का? आमच्याकडे बघा रगील झाले आता दीड तास होता का?
दीड तास पाऊस होता, दीड तास.
आता कडवाळ ही आमचं बघा जोरदार येतंय, नाद करायचं नाही कडवाळाचा. आता किती पाऊस पडला इतका भारीच आहे
दादा आपलेल
बघा. आता सगळी तयारी त्यांची चालू झालेली आहे बघा.
दादा आता जेवण करून बसलोय अर्धा पाऊण तास आता उठलो सात.
हा त्यांना बी लवकर उरका लागतंय, पावसा पाण्याचा दिवस आहे इथं. आणि दुसरी गोष्ट, त्या खोलीत अंधार पडतोय पुन्हा,
हा पुन्हा आजार पडतोय.
अंधार पडला का पुन्हा काहीच कळत नाही हो. सगळं व्यवस्थित झालेलं आहे बघा, एक नंबर. फक्त लय जणांच्या कमेंट आहे त्या ही चौकटी बारीक बसवली त्या, जरा चौकटी मोठी पाहिजे होती.
हम्म चौकटीत सागवानाच्या लाकडाची आणि साडेतीन फूट लांबी, साडेतीन फूट लांबी आणि पाच चारचं लाकूड पाहिजे, म्हणजे जरा दणकट वाटली असते हॉलला की हॉलला सोबली असती ना.
हा हा आता खर्च करून एवढा केला पण चौकटीत मन हलका झाला खर्च म्हणा.
हम्म, चौकटी म्हणजे आउटसाईडला चालती असली, असू दे आता काय अडचण येत नाही.
असं ते आता जसं असेल तसं गिळावं लागतंय ना, हातरून बघून पाय पसरावं लागते तो, पैसा घाला थोडं जातोय मी. लय अवघड काम आहे, डोक्याचं लय कुठं नाही हो, कुठं ना लय. पण मित्रांनो तुमच्याकडे पाऊस पडला का? आणि कोण कोण लग्नाला गेले बघा,
आज लग्नाची मोठी तारीख आहे, कोण कोण लग्नाला गेले, कुठं कुठं पाऊस झालाय ते नक्की कमेंट कमेंट मध्ये सांगा.
कमेंट करून सांगा. आणि आमच्या मिस्त्रीचं काम कसं आहे हे पण सांगत जावा.
हा काम बी काम बी आपलं सांगत जावा, कोणाचं काम करायचं असलं प्लॅस्टर बांधकाम सगळं आपण करून देतोय. आणि कुठं पाऊस झाला, कुठं इजा चमकून काय आता झाडं ते पडणार, वारं काय जवळ सुटलं, इजा चमकते त्या इजा चमकून कुठं काय तर नुकसान कोणाची बी लय होऊन शेतकऱ्याचं नुकसान.
आणि कोणाच्या घराचं पत्र उडून गेलं कालच्या वादळात,
काल बातमी ऐकली मी, एक गाय मेली ईज पडून.
असं आहे का?
लय नुकसान होते शेतकऱ्याचं, लय नुकसान होते.
बघा असं नुकसान होते बघा, शेतकऱ्याला किती जरी पुढं पळाला तर नुकसान होते.
फक्त काय करत जावा, झाडाखाली जनावर, झाडाखाली वारं सुटलं का नाही झाडाखाली जनावर अजिबात बांधायची नाही.
हा.